नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या चर्चा आहे ती स्वित्झर्लंडमधील दावोस शहराची. महाराष्ट्र सरकारने तिथे तब्बल 14.50 लाख कोटीचे करार केले आहेत. पण यात आपल्या ग्रामीण भागासाठी आणि विशेषतः म्हणजे दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी काय? कार्सबर्ग कंपनीसोबत झालेल्या 500 कोटीचा करार हा दुग्ध व्यवसायाचे नशीब कसे बदलू शकतो, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुमच्या खिशाला फायदा देऊन जाणारी आहे. मित्रांनो, स्वित्झर्लंडमधील दावोस येथे जागतिक आर्थिक मंच WEF परिषद सुरू आहे. तिथे महाराष्ट्र सरकारने जगातील आघाडीची मद्यनिर्मिती कंपनी कार्सबर्ग सोबत 500 कोटीचा सामंजस्य करार केलेला आहे. हा प्रकल्प अहिल्यानगर भागात येण्याची दाट शक्यता आहे. यातून 750 पेक्षा जास्त थेट रोजगारसुद्धा नुसतं डेअरी व्यवसायासाठी व कृषी संदर्भातील शेतकऱ्यासाठी रोजगार मिळणार आहे. पण त्याही पलीकडे शेतकऱ्यासाठी एक मोठी संधी दडलेली आहे. प्रत्यक्ष फायदा जरी म्हटलं तर मित्रांनो, कार्सबर्ग ही कंपनी बियर बनवते. बियर बनवण्यासाठी मका आणि बार्ली वापरली जाते. या प्रक्रियेत धान्यातील अर्क काढल्यानंतर जो चौथा उतरतो त्याला तांत्रिक भाषेत स्पेंट ग्रेन म्हणतात. प्रथिनाचा खजिना, यात मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतात. दूध वाढ, हे ओले धान्य जर तुम्ही तुमच्या गाई म्हशींना खाऊ घातले तर दुधाच्या उत्पादनात हे 10 ते 15% वाढ होत असते. तसेच तुम्हाला या संदर्भातच पशुखाद्यसुद्धा स्वस्त मिळणार आहे. कंपनीला हा कचरा असतो, त्यामुळे तो पशुखाद्याच्या तुलनेत अतिशय स्वस्त दरात उपलब्ध होऊ शकतो. यामुळे तुमचा खाद्यावरचा खर्च कमी होऊन जनावरांचं दूध उत्पादन वाढेल व तुमचा नफाही वाढू शकतो. आता त्या संदर्भातच कोल्ड स्टोरेज, चांगले रस्ते वगैरे होणार, तसेच ग्रामीण उद्योग उभारले जाणार. फायदा फक्त पशुखाद्यापुरता मर्यादित नाही, तर जेव्हा 500 कोटीचा कंपनी आपल्या भागात येते तेव्हा कोल्ड स्टोरेज, तेथे मोठ्या प्रमाणात शीतगृहे उभारली जातात, ज्यांचा फायदा दूध साठवण्यासाठी होऊ शकतो. करार शेती म्हणजेच मका आणि बार्ली पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना कंपनीकडून हमीभाव मिळेल. पूरक उद्योग कोणते कोणते राहतील तर दुग्ध प्रक्रियेसाठी आवश्यक असणारे छोटे मोठे उद्योग तिथे उभारले जातील. त्यातून तरुणांना रोजगार तर मिळेलच, पण शेतकऱ्यांच्या दुधालासुद्धा चांगली मागणी वाढेल व शेतकऱ्यांच्या दुधामध्ये उत्पन्नामध्ये वाढ होईल. त्या संदर्भामध्ये पुन्हा आपण पाचवा मुद्दा असा आहे की निष्कर्ष आणि कॉल टू ॲक्शन. यामध्ये शेतकरी मित्रांनो, दावोसमध्ये होणारे हे करार केवळ कागदावर नसून ते ग्रामीण अवस्थेला गती देणारे ठरू शकतात. कार्सबर्गच्या या प्रकल्पामुळे दूध उत्पादकांना स्वस्त खाद्य आणि नवी बाजारपेठ मिळणार आहे. तुम्हाला काय वाटते, अशा कंपनीमुळे आपल्या ग्रामीण भागाचा विकास होईल का? तुमच्या प्रक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुमच्या दूध उत्पादक मित्रांना व्हॉट्सअपवर शेअर करायला विसरू नका. शेतीविषयक अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.